शक्ती वाचून युक्ती करी इतर जनाना कळे, इतर जनाना कळे, कोण जाणे स्वरूपाची माझे ना कळे ना कळे, कोण जाणे स्वरूपाची माझे ना कळे ना कळे, कोण जाणे स्वरूपाची.
अशी पाखरे ती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती, अशी पाखरे ती. चंद्रकोमल पहिला वहिला झाडामागे उभा राहिला, जरा लाजूनी जाय.
मेली.
थांब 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 थांब. तू जरा इथं उभा राहा.
का
तू जरा उभा राहून बोल, इथं उभा राहा आणि बोल.
उभा राहण्याची सवय नाही.
ए, ए!
नाट्यरसिको, कोको कोलाचे मालक विजय परब यांच्या करायचा गौरव करून हे बहुमूल्य असलेले धन्यवाद.
काय रे, काय रे रुपरेंद्र, तू एक वेळ मला भेटला होतास, तुला उभं राहून बोलता येत नाही की तुला उभं राहता येत नाही?
हा काय होय पाठवणार आहे. भेटलो होतो, सवय नाही, उभा राहता येत मग सवय नाही एका जागेवर.
सहित म्हणा या ब्राह्मणाच्या घातासाठी आला शिल्लक ठेवणार नाही तुला.
ब्राह्मणा,
चल.
न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो.
याच्यामुळे तू
या नवदुर्गेची भक्ती करून मी जे संपादन केलंय, हा भगव्या रंगाचा शेंदूर आहे. याच्या योगे करून या विश्वातील देव, दानव, मानव नव्हे तर साऱ्या प्राणी मात्र प्रत्येकाच्या मृत्यूचे केंद्र तुला कळेल. हा शेंदूर जिथं जिथं पडेल तिथं तिथं प्रत्येकाचं मृत्यू ठरलेला आहे. अशा तऱ्हेनं प्रत्येकाचा मृत्यूचं केंद्र तुला कळेल.
ब्राह्मण श्रेष्ठ, तुमचा आशीर्वाद समजेन आणि ही तुम्ही दिलेली शक्ती संत सज्जनांच्या आणि दीन दुबळ्यांच्या उद्धारासाठी करेन.
शाबास. यशस्वी भव, विजयी भव, आयुष्यमान भव, शुभम भव, शुभम भव.
ब्राह्मण श्रेष्ठ, चला.
कल्याणमूर्ती.
चला म्हणतोय.
हरिओम.
तुम्हाला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तुमच्या बरोबर.